Shoes घालून घेतले सात फेरे. ट्रोल होताच अभिनेत्रीने घेतली नवऱ्याची बाजू. Big boss fame Sreejita day गेले काही दिवस तिच्या लग्नासाठी चर्चेत आहे. या तिने तिच्या बॉयफ्रेंडसोबत दोनदा लग्न केले, ज्याचे फोटो सोशल मीडियावर बरेच व्हायरल होत आहेत. आता सोशल मीडियावर युजर्सनी त्या फोटोंमधील एक चूक शोधून काढली आहे. श्रीजिताने दीर्घकाळचा प्रियकर मायकल ब्लोहम पापसोबत दोनदा लग्न केले. त्यानंतर तिने तिच्या इंस्टाग्रामवर लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ शेअर केले. 2023मध्ये श्रीजिता आणि मायकलने ख्रिश्चन पद्धतीत लग्न केले होते आणि आता काही महिन्यांपूर्वी बंगाली पद्धतीत लग्न केले. पण आता बेंगॉली लग्नाबाबतीत त्यांना ट्रोलिंगला सामोरे जावे लागत आहे. त्याचे झाले असे की बेंगॉली लग्नात श्रीजिताचा नवरा Shoes घालून सप्तपदी घेताना दिसला, जे नेटकऱ्यांच्या ध्यानी आले आणि त्यांनी या कपलला ट्रोल करायला सुरुवात केली आहे. मायकल Shoes घालून फेऱ्या मारत असताना युजर्सनी त्याला ट्रोल केले आणि म्हटले की तुम्ही लोकांनी प्रथा परंपरांची खिल्ली उडवली आहे. अभिनेत्री पुढे म्हणाली, बेंगॉली लग्नामध्ये शेरवानी घातली जात नाही, कॉटनचे धोतरे घातले जाते. कपड्यांमधून संस्कृतीचा आदर दाखवला जात नाही. मात्र या विधानामुळे सुद्धा श्रीजिताला ट्रोलिंगलाही सामोरे जावे लागले आहे. ती नको ते तत्वज्ञान देत आहे, उगीच सारवासारव करण्याचा प्रयत्न करत आहे, असे नेटकऱ्यांचे म्हणणं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे याबाबतीत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.